मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आज आहे आमची छोटीशी समोसा पार्टी मित्रांनो. आता लोकेशन ढूंढतो मित्रांनो, हायवे रोडनं जाता जाता तिथे करूया समोसा पार्टी स्पेशल माझ्या मित्रासाठी मित्रांनो. कारण तर तुमचे मित्र असताना असेच पार्टी देत जा तुमच्या मित्राला पण मित्रांनो. छोटीशीच आहे, गरीब माणसाजवळ कुठून राही मोठी पार्टी. छोटीशीच आपली समोसा पार्टी पन्नास रुपये शो मित्रांनो, छोटीशी. आज करूया समोसा पार्टी. तर चला निघूया आता, लोकेशन ढूंढू चांगल्या पद्धतीनं, मस्त पाहू चांगलं लोकेशन, सावली गिवली वगैरे. आता थंडीच आहे तरी पण मस्त बस स्टॉप सारखं ठिकाण बघूया आणि तिथे करूया आमची समोसा पार्टी. हा आहे माझा मित्र, हा आहे आमचा मित्र माझावाला, माझा कॅमेरामॅन आहे मित्रांनो.
टगाव पस्तीस चॅनल.
माझा कॅमेरा हाच पकडते, तर हा यालाच देत आहो आज छोटीशी पार्टी मित्रांनो. तर निघूया आता पार्टी करायला.
चला मग.
मित्रांनो तुम्हाला दाखवते फुरफुरी आहे पाण्याची मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे पाण्याची फुरफुरी. गावामध्ये जाते, छोटंसं गाव आहे इकडे मित्रांनो रोडवर. हे बघा माझा मित्र येत आहे पाजी. रे पाजी लवकर ये, वेळ होता आपल्याला जायला. असं पाणी जाते गावामध्ये. हे बघा पाईप लावलेला आहे हे वाला, इथून सिद्ध गावामध्ये चाललं जाते पाणी. कारण तर खा खाली पूर्ण वेस्ट झालं ना पाणी. हे बघा हे ढोरांसाठी आहे खाली, गाई वासरं ढोरं पाणी पिऊ शकते मित्रांनो इथं. मित्रांनो आम्हाला भेटलं मस्त छान लोकेशन मित्रांनो. हे बघा हायवे रोड आहे मस्त. हे बघा पूर्ण हायवे रोड आहे, इकडे जाते आदिलाबाद आणि इकडे पांढरकवडा मित्रांनो. हे बघा एक नंबर आहे ना. आणि हे टिपिशरचं जंगल आहे पलीकड मांग मित्रांनो. हे बघा आणले समोसा, समोसा आणले मित्रांनो. हे बघा वडा, समोसा, ब्रेड पकोडा, चटणी. मित्रांनो चालू केला आता समोसा. हा मित्रा चालले.
प्यार की चटणी चखा दे पिया.
हा कसा आहे समोसा?
एक नंबर.
पांढरकवड्याचा आहे मित्रांनो हा समोसा फेमस.
पांढरकवड्याचा
पंधरा रुपया, पंधरा मध्ये दोन, पन्नास मध्ये सहा.
पंधरा मध्ये दोन.
एक नंबर समोसे राहते मित्रांनो. आता मी पण खातो समोसा. हे समोसा हे फेमस चटणी, हे असं खायचं मित्रांनो. हम्म, एक नंबर, एकदम छान आहे मित्रांनो, खाले मस्त आहे. हा हायवे रोड, हे बघा हायवे रोडच्या साईडला मस्त लोकेशन एक नंबर आहे.
समोसे ते एक नंबर आहे मित्रांनो. आता करतो फिनिश मित्रांनो आम्ही समोसे. एक टाक बुचकल्ला. सुपर.
एक नंबर.
समोसे कसे आहेत मित्रा? सुपर आहे मित्रांनो. आता करतो आम्ही फिनिश.